नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला खूप जास्त एक्साइटमेंट लागली असेल की काय आहे good news. तर ही गुड न्यूज जेवढी तुम्हाला ऐकण्याची एक्साइटमेंट आहे तेवढीच एक्साइटमेंट मला ही गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करण्याची आहे. तर आता माझे जे डेली ब्लॉग्स बघतात, रेग्युलर ब्लॉग्स बघतात, तर त्यांना माहीत असेल की मी 2 महिन्यांपूर्वीच यांच्यासोबत आसामला गेले होते, क्वार्टरला गेले होते. तर तिकडे जाऊन मला फक्त एकच महिना झाला आणि 1 महिन्यानंतर मला परत रिटर्न गावाला यावं लागलं, कारण यांना 3 महिन्यांसाठी बाहेर ड्युटीला जायचं होतं. तर आता यांना तिकडे जाऊन 1.5 महिना हा झालेला आहे आणि आत्ता मला रात्री अशी गोष्ट समजली, अशी गुड न्यूज समजली की हे जिकडे ड्युटीला गेलेले आहेत तर हे तिकडनं काही कामानिमित्त परत आसामला येत आहेत. तर फायनली मी पण परत आसामला जात आहे, मी पण परत क्वार्टरला जात आहे. तर हीच होती गुड न्यूज. कशी वाटली गुड न्यूज? तर मी तर खूप जास्त खुश आहे, कारण ही खुशी काय असते, हा हॅपीनेस काय असतो ही एक फौजी वाईफ समजू शकते की आपल्या हजबंडसोबत क्वार्टरला राहणं, आपल्या हजबंडसोबत राहणं. तर फायनली मी परत आसामला जात आहे, मी परत क्वार्टरला जात आहे. तर आत्ता मी आलेली आहे, माझ्या मम्मीच्या घरी आलेली आहे, माझ्या माहेरी आलेली आहे, कारण आता रक्षाबंधन पण होतं. तर आता माझं परत येणं होणार नाही, कारण तोपर्यंत तर मी तिकडे जाईल. तर म्हटलं की चला एकदा सगळ्यांना भेटून यावं. तर आत्ता मी माझ्या मम्मीकडे आलेली आहे आणि सासरी पण मी लगेच जाणार आहे, कारण मला माझी पॅकिंग वगैरे करणं पण बाकी आहे, कारण अचानकच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर मग माझी तयारी पण करणं मला बाकी आहे. तर आता ह्यावेळेस मी जास्त काही सामान वगैरे घेऊन जाणार नाही आहे, कारण मी आत्ताच गेले होते 2 महिन्यांपूर्वी, त्यामुळे मी सगळं सामान तिकडे घेऊन गेले होते. आता फक्त ज्या मला गरजेच्या गोष्टी आहेत, ज्या आवश्यक गोष्टी आहेत तेवढ्याच मी घेऊन जाणार आहे. आणि जास्त पण आता घेऊन जाणं माझ्याच्याने पॉसिबल नाही, कारण मी एकटीच जाणार आहे, जास्त ओझं पण घेऊन गेले तर ट्रॅव्हलिंगमध्ये त्रास होतो. तर त्यामुळे आता मी जेवढं पाहिजे तेवढंच सामान हे घेऊन जाणार आहे.
तिकडे घेऊन जाण्यासाठी मला बनवायचं आहे तेल. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कढीपत्ता, एवढा कढीपत्ता घेतलेला आहे, कोरफडीचे पानं घेतलेले आहे. मम्मीला मी अगोदरच सांगितलं होतं की कोरफडीच्या पानांमध्ये मेथी भिजायला घाल, म्हणजे त्याला चांगले मोड येतील. तर आता एवढे पण काय मोड आलेले नाही आहेत, थोडे थोडेसेच मोड आलेत, पण काय नाही, आता बनवावं तर लागणारच. <clears throat> तर आता हेअर ऑइल बनवते, त्यासाठी आणखी मी जास्वंदीचे फुलं पण घेतलेले आहेत. तर हे सर्व तिन्ही ह्या गोष्टी मी व्यवस्थित एकत्र करून तेलामध्ये उकळवणार आहे. आता हे कोरफड जे आहे यातला मी गर काढून घेते आणि व्यवस्थित असा मिक्सरमध्ये बारीक करते.
आणि ह्या हेअर ऑइलचं जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सविस्तर त्यामध्ये माहिती सांगितलेली आहे की कशा पद्धतीने हेअर ऑइल हे बनवायचं आहे. म्हणजेच कोरफडीच्या पानांमध्ये मेथी ही किती दिवस अगोदर भिजायला ठेवायची आहे की जेणेकरून त्याला व्यवस्थित मोड येतील. त्याचबरोबर कढीपत्ता किती घ्यायचा आहे, तो कशा पद्धतीने उकळवायचा आहे, स्टेप बाय स्टेप मी सर्व प्रोसेस त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेली आहे. तर नक्की जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. तर आता मी पटकन हे हेअर ऑइल बनवून घेते.
हा प्लॉट तुम्ही बघू शकता, वालाच्या शेंगांचा प्लॉट आहे, म्हणजे पावटा आहे हा. तर हे जे फुलं लागलेले आहेत झाडांना, हे खूप छान दिसत आहेत, ग्रीनरी. तर आता मी तिकडे गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त मिस करेल. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे हे फुलं आणि झाडं. त्याला शेंगा पण लागायला लागलेल्या आहेत, बघू शकता.
मस्त अशा कोवळ्या शेंगा आहेत.